आणि आता सविस्तर बातमीपत्राची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. बातमी मनसे संदर्भातली. मनसे विधानसभेच्या सर्व जागा लढवणार असल्यानं तयारीला लागा असे आदेश Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. सर्वच जागांवर तयारी करण्याचे आदेश Raj Thackeray दिलेले आहेत. मुंबई, पुणे, नाशिक आणि ठाण्यात मनसेचं विशेष लक्ष असेल. 225 ते 250 जागा विधानसभेत लढवणार असल्याची घोषणा Raj Thackeray यांनी केलेली होती. आपण बघतोय की आता निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना सर्वच जागा लढवणार असल्याचं सांगत तयारीला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मनसे विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहे आणि सर्व जागांवर तयारी करण्याचे आदेश Raj Thackeray दिले. सोबतच मुंबई, पुणे, नाशिक आणि ठाण्यात विशेष लक्ष असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. 225 ते 250 जागा विधानसभेत लढवणार असल्याची घोषणा Raj Thackeray केली आहे. आपण बघतोय की या निवडणुकीत मनसे स्वबळावर लढणार आहे असं आत्ता तरी दिसतंय, कारण 225 ते 250 जागा विधानसभेत लढवणार असल्याची घोषणा Raj Thackeray केली होती आणि यामध्येही सगळ्यात प्रामुख्यानं त्यांचं लक्ष असणार आहे ते म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक आणि ठाणे या भागांमध्ये. मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे यामधल्या काही भागांमध्ये मनसेचं प्राबल्य आहे, तर मनसेचे कार्यकर्ते सुद्धा या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात, त्यामुळे मनसे आता विधानसभेच्या माध्यमातून आपली ताकद आजमावणार आहे. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत. तर देवेंद्र, मनसे सर्व जागांवर लढणार असल्याचं कळतंय, काय अपडेट्स?
सौरभ, आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वी मुंबईतच मनसेचा एक महत्त्वाचा मेळावा पार पडला होता. या मेळाव्यामध्ये मनसेने आगामी ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या स्वबळावर लढण्याचा निर्धार केला होता. 225 ते 250 जागा ज्या आहेत त्या मनसे लढणार आहे आणि त्या दृष्टीने Raj Thackeray यांचे राज्यभरात जे दौरे आहेत ते सुरू झालेले आहेत. दोन टप्पे आतापर्यंत Raj Thackeray यांचे पार पडलेले आहेत. आज मुंबईमध्ये एक महत्वाची बैठक नुकतीच पार पडलेली आहे. यामध्ये खास करून मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक या भागातला आढावा जो आहे तो स्वतः Raj Thackeray यांनी घेतलेला आहे आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांना Raj Thackeray यांनी सूचना केलेल्या आहेत की आपण कोणासोबत युती करणार नाही आहोत, त्यामुळे तुम्ही स्वबळाने ताकदीवर निवडणूक लढण्याच्या दृष्टीने कामाला लागावं. त्याचसोबत सध्याची जी काही महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये मनसेला जे आहे ते चांगलं यश मिळू शकतं, त्यामुळेच तयारीला लागण्याच्या सूचना ज्या आहेत त्या Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत.
देवेंद्र, यावर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.